रामकृष्ण हरी माऊली. तर मी शुभांगी आणि परत एकदा खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे, मी आलेली आहे पंढरपूरला पायीवारीसाठी. आणि जे कोणी नवीन असेल, त्यांना माहीत नसेल, त्यांनी माझे मागचे ब्लॉग बघितले तर त्यांच्या पण लक्षात येईल. तर आज आमच्या मुक्कामाचा 14वा दिवस हा होता. तर 14व्या दिवशी आम्ही काल इथे मुक्काम केला, कर्जत ह्या गावात मुक्काम केला. काल पालखी पोच केली आणि इथे आम्ही रावठीवर आलो होतो. आणि आता सकाळचे 9 वाजलेले आहे, कारण आज पालखी 10 वाजता निघणार आहे. रोज पालखी 7:30 वाजताच निघती, पण आजचा टप्पा छोटा आहे, त्याच्यामुळे आज पालखी उशिरा निघणार आहे. आज 10 वाजता पालखी निघणार आहे. तर आज सकाळचे 9 वाजले, आमचं सगळं आवरलं. हे बघा, मी सनकोट वगैरे घालून घेतला, रुमाल पण स्टोन पण घेतला, कारण आहे ना खूप ऊन लागायला लागले. 9 वाजले पण खूप ऊन लागते. मग इथूनच मी सनकोट घालून घेतला आणि आता आम्ही चाललो आहे डायरेक्ट दिंडीकडे. तर चला आमच्यासोबत. आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे सर्व व्हिडिओ पण बघायला मिळतील. आणि चला, तर मी पालखीच्या दर्शनासाठी आली, छान गंध वगैरे लावून घेतला. आणि आता हे कर्जत गावामध्ये मी दाखवते तुम्हाला काय काय चाललंय ते. तर इथे कर्जतच्या गावकऱ्यांनी मस्त स्टॉल उभारला आहे, तिथे मोफत चहाची वाटप चालू आहे आणि महिला फुगड्या वगैरे खेळत आहे, डीजेवर गाणे चालू आहे स्पीकरवर. आणि हे बघा, इथे पालखी छान सजवली आहे आणि लोक मस्त तिथे आनंदाने दर्शन घेत आहे, फोटोशूट वगैरे करताय. आणि मी इथून चालली होती तर सर्व शूट तुम्हाला दाखवलं. तर मी इथे दर्शनासाठी आली आहे. बरीच मोठी महिलांची आणि इकडे पुरुषांची लाईन लागलेली आहे आणि मोठा सभागृह आहे हा. इथे ही पालखी ठेवली होती काल. दर्शन रांग आहे. वरती पालखी ठेवलेली आहे स्टेजवर. आणि आता मी चालले दर्शनाला. जय हरी माऊली, जय हरी माऊली. हे बघा, हे वासुदेव बघा. तर वसुदेवांबरोबर आमचे बेलापूरचे महाराज आहे. रामकृष्ण हरी. आणि या माऊली आहे. जय हरी माऊली. जनाबाई, जनाबाई. आणि भाऊ, तुमचं काय नाव? प्रमोद पांडवा. धन्यवाद, धन्यवाद.
आणि बरोबर सकाळी 10 वाजता कर्जत गावातून पालखीचं प्रस्थान झालंय पुढच्या दिशेने. इथे गोदड महाराजांच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी अश्व आणि भरपूर वारकरी आलेले आहे आणि पुढच्या दिशेने प्रस्थान झालेलं आहे. आणि 2-3 किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर आम्ही आता दांडे वस्तीवर आलेलो आहे आणि दांडे ग्रामस्थ पालखी घ्यायला आलेली आहे. आणि प्रत्येक गावात पालखी गेल्यानंतर ग्रामस्थ येतात आणि देवाला असं डोक्यावर घेऊन जातात. खूप आनंदाचं वातावरण असतं त्यावेळेस. तर दांडेवाडी इथे आम्ही पालखी पोच केली आहे. आणि हे बघा आमचे वारकरी ना जिथे सावलीला जागा मिळेल तिथं बिचारे मस्तपैकी कुठे पण मस्तपैकी आराम करताय थोडा वेळ. खूप उन्हात चालून आल्यामुळे खूप ऊन लागतं, मग जिथे सावली भेटेल तिथे वारकरी आराम करता. हो ना मारे वार माऊली, बरोबर की नाही?
हो हो, बरोबर बरोबर.
कुठली माऊली यात्रा तुमची?
हे 7 नंबर, 7 नंबर रथाच्या पाठीमागं.
7 नंबर रथाच्या पाठीमागे.
हो, भेंडाळी, निफाड, नाशिक.
कोणतं गाव? बरं भेंडाळी गावचे वारकरी माझ्या बरोबर. आमची दिंडी पुढे गेली वाटतं, कुठेतरी गेले. आता मला इथं सावली दिसली तर इथं बसायला आले मी. आता इथं बसते थोडा वेळ आणि पुढच्या प्रवासाला लागते. त्या बाई माऊली आमच्या बरोबर. माऊली, काय नाव तुमचं?
दौलत पंढरीनाथ खालकर.
किती वर्षापासून वारी करताय?
माझं 35 वर्ष.
35 वर्ष.
हो हो, आता 75.
दरवर्षी पायी आता. आता वय किती तुमचं? 75. 35 म्हणजे 40 वर्षापासून आजपासून तुम्ही वारी करताय.
हो,
बरोबर. कसं वाटतं वारीमध्ये?
एक माझे खूप आनंदी आनंद आहे.
हो ना.
हो,
या वारीचं काय वेगळे पण सांगाल तुम्ही असं?
वेगळा पण काय नाही, पांडुरंगा बरोबर आनंद राहतो, सगळं राहत आहे. हो, मनाला शांती होते, सगळं होत आहे.
घरची आठवण येते का?
हो, नाही नाही, आठवण येत नाही ना, इथं आलो काय.
घरच्या व्यापापासून मुक्तता आहे की नाही?
हो हो
घरी असलं म्हणजे हे झालं ते झालं, ह्या नातेवाईकाला राग आला, याचं इकडं जाय त्याच्यात हे असं बोललं ते तसं बोललं. संसार म्हणजे एक दुःखच असतो. जेवढा आनंद तेवढा दुःख असतो संसार.
हो हो, बरोबर आहे.
पण पांडुरंगाच्या वाट्याला काहीच नाही.
काहीच काहीच जाणवत नाही.
आपलं देव भलं ना आपण भलं, बरोबर की नाही?
बस, तार दिवस वार तारीख काय आठवत नाही, काही माऊली, काहीच नाही, काहीच.
काहीच आठवत नाही. आता मी चॅनल सुरू केलं का मला आठवत नाही आज वार कोणता आणि तारीख किती आहे.
बरोबर आहे. हो हो
कारण फक्त आपण चालायचं, देवाचं नामस्मरण करायचं, दुसरं काही आपल्याला माहीत नाही. बघा या माऊलींनी कसं सांगितलं, खरोखर आहे देव म्हणजे वारीला आल्यानंतर आपल्याला घरची आठवण वगैरे काही येत नाही.
हो हो, बरोबर.
बरोबर की नाही माऊली? तुमचं सगळ्यांचं काय मत आहे, बरोबर आहे ना? धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बाबा, तुम्ही किती वर्षापासून येत्या वारीमध्ये?
20 वर्षापासून. आता किती वय तुमचं?
आता 72 आहे.
72, म्हणजे जवळजवळ 52 वर्षाचं वय होतं तेव्हापासून तुम्ही वारीला येतात. कसं वाटतं वारीमध्ये?
चांगलं वाटतं. काय काय नाही, काय नाही.
काही भांडणं तंटे वगैरे होता का? माणसांचे काही होत नाही, बायकांचे होतात थोडेफार. <laughs>
बायकाच्या आंघोळीवर
दोन बायका एकत्र आल्या म्हणजे होणारच नाही. म्हणजे देवानेच वरदान असं दिलंय बाईला का दोन बाई एकत्र आल्या का त्या भांडणारच. सख्खे आई जरी असलं, आईचं मुलीचं होतं, बहिणी बहिणींचं होतं, बरोबर आहे की नाही माऊल्यांना?
महत्वाचं भांडण आहे, महत्वाचं भांडण.
बायचं का बरं भांडण होतं
थोडंसं इकडे तिकडे झालं, हा तिने असंच केलं बाई, तिथं लई घाई करती, तिथं लई वाचा वाच, बायांचं चालूच राहणार. पण माणसांचं
नाही, पण बाया भांडता काय याचं मला उत्तर पाहिजे.
हो बर का माऊली, तुम्ही खरं बोलल्याबद्दल तुमचं अभिनंदन.
काय काय Thank you.
उदंड पाहिले, उदंड
<laughs>
तुम्ही अगदी खरं बोलल्या त्याच्यामुळे अभिनंदन.
ऐकिले. तर आम्हाला काय माहिती तुम्ही काय विषय आहे, काय पण योगानं तुम्ही सुचवलं नाही अमक्या ठिकाणी तो बस बस
पण असंही काही नाही का सर्वच भांडतात असं काही नाही.
नाही नाही, बघा मी पण भांडते, मी काही भांडत नाही असं नाही, मी पण भांडते बरं का. <laughs>
नाही नाही, पण सर्वच बाया भांडतात असं नाही.
तर मी इथे दांडे वस्तीवर इथे बसली होती. तर हे बघा, हे माऊली भेटले मला. जय हरी माऊली.
मी रामकृष्ण हरी माऊली.
तुमचं नाव माऊली?
माझं नाव भरत विश्वनाथ वाघ, राहणार शिवडे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
कुठे राहिलं? हां, काय करता तुम्ही?
मी शेती करतो, माझ्याकडे शेती आहे.
हां, मुलं किती तुम्हाला?
मला एक मुलगा आहे, एक मुलगी.
तुमचा परिवार एवढा छोटाच आहे का मग?
छोटा परिवार नाही, बंधू आहे, पुतण्या आहे, दोन बहिणी आहे मला.
हां, अच्छा. याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय करता आणखीन?
याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. मग माझ्याकडे फक्त काही मी असे लहान लहान मुलं, अनाथ मुलं असतील कोणाचे, ज्यांना आईवडील नाही किंवा ज्यांना खरंच कोणी नाही आहे बुवा, तर ज्यांची जबाबदारी घ्यायला कोणी नाही, त्या मुलांना मी सांभाळतो.
हां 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 हां
त्यांचं वारकरी शिक्षण प्लस शाळेचं शिक्षण काय असेल ते माझ्या पद्धतीनं, जसं मला झेपल, जसं मला अवेलेबल होईल त्या पद्धतीने मी त्यांचं ते शेअर करत असतो.
हां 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 हां. अच्छा, मग त्यांचा मुलांचा खर्च तुम्ही स्वतः करता का?
आज तागायत हो, त्यांचा खर्च आम्ही स्वतः करतो.
अच्छा.
आमचे एक जावई रामनाथ बुडके म्हणून, तर त्यांचा पण हातभार राहतो या गोष्टीमध्ये.
हां हां. अच्छा.
तर यांचा खर्च करण्यासाठी धान्य तर शेतात पिकतंच आहे, पण बाहेर कधी कीर्तन प्रवचन या गोष्टीसाठी आम्ही जर गेलो तर जे काय मानधन मिळेल, म्हणजे आम्ही कोणाकडे काही मागती नाही, हात पसरती नाही, पण जे
हो. हां हां. मागती नाही. अच्छा.
सोयीच्या
आम्हाला प्रोत्साहन म्हणून तुम्ही देणार ते सर्व खर्च त्या मुलांवरती केला जातो त्याचा.
देत. बरोबर. अच्छा.
हा, प्लस जिथं कुठं अनाथ आश्रम असेल किंवा मुले असेल ज्यांना कोणी तिथं जाऊन भेटी देऊन त्यांच्या समस्या असतील तर सोडवण्याचा प्रयत्न करतो.
हां. अच्छा. आणि मग त्या मुलांची राहण्याची सोय?
माझ्या घरी जे आपण संध्याकाळी कुटुंब एकत्र बसतो अशा पद्धतीत जेवणासाठी त्यांचा स्वयंपाक वेगळा नसतो, त्यांच्यामध्ये बसून आम्ही जेवण करत असतो.
हां. अच्छा. अच्छा.
माझं कुटुंब सगळं ते एक मुलंच आहे.
आणि एवढा स्वयंपाक कोण करतं मग घरी दररोज?
माझी मिसेस करतात त्या मंडळी.
अच्छा, मिसेस एवढ्या सगळ्या कुटुंबाचा स्वयंपाक करतात.
हो करतात. मी परमेश्वराचे उपकार मानतो ते मला मंडळी अशिक्षित भेटली, म्हणजे अंगठे बहादूर.
अशिक्षित नाही, त्या खूप सुशिक्षित आहे.
नाही नाही नाही, त्या त्या मनाने आहे, पण आजचं मी या युगामध्ये बघतोय, जेवढे जेवढ्या शिकलेल्या जास्त शिकलेल्या आहे तर त्यांना स्वतःच्या मुलांचं करायचा कंटाळा येतो.
हो. हो. कंटाळा येतो. बरोबर आहे.
पण पांडुरंगाने मला अशी लक्ष्मी पाठवून दिली का ती आज 14-15 बाळांचं करती, सर्व स्वयंपाक पाणी करून त्यांना घालती.
एकदम
तर एक ती पांडुरंगाचीच कृपा आहे.
अच्छा.
आम्ही काही करत नाही, निमित्ताचा त्यांनी केला असे प्राणी. आम्ही फक्त निमित्त मात्र या गोष्टीला.
बरोबर, बरोबर. हो.
आमचं काही त्याच्यात आम्ही काही लय काही करतो असा काही विषय नाही. तो का म्हणे आम्हा दाढीले निरोपा, आम्ही फक्त त्याचा संदेश घेऊन आलोय.
बरं.
असे जुने जाणकार माणसे बाबांसारखे, त्यांचे आशीर्वाद कायम आमच्या पाठीशी राहते.
संदेश घेऊन आलाय.
अशा ताई भगिनी या बसलेल्या ताई असे यांचे सगळ्यांचे आशीर्वाद कामं येतात.
बरोबर आहे.
बसले सगळे समविचारी लोक जमले तर काही करू शकता.
बरोबर आहे, बरोबर आहे. सगळ्यांनी प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि किती वयाची मुलं आहे तुमच्याकडे जे
माझ्याकडे सध्या 5वीच्या वरचे मुलं आहे, 5वीपासून पुढे शिकणारे.
अच्छा.
पण आता एक नवीन प्रयोजन चालू आहे आमचं, नुसते अनाथ मुलंच नाही सांभाळायचं, तर खरंच वयोवृद्ध माणसं असतील कोणी ज्यांना कोणीच नाही, ते वयोवृद्ध माणसं सुद्धा आमच्या आता याच्यामध्ये आहे पुढच्या स्टेजमध्ये, ते वयोवृद्ध माणसं सुद्धा आपण सांभाळले पाहिजे.
हां. हां. ज्यांना कोणी सांभाळत. हां. अच्छा.
कारण थोडेसे मनाने खंत असं वाटते, आईबाप लवकर घेऊन गेले परमेश्वर, त्यांचं आयुष्य तेवढं होतं.
हो.
आणि आईबापाचं सेवा करण्याची संधी आम्हाला काही जास्त भेटली नाही. कारण माझ्या आईवडिलांची सेवा केली असेल माझ्या मुलाला, माझ्या पत्नीनेच केली, माझ्यापर्यंत काही आलं नाही.
त्या वयोवृद्ध आई-वडील केव्हा गेले तुमचे?
हो, त्यांनी ते माझ्यापर्यंत काहीच आलं नाही. मग आता असं वाटतं कुठेतरी त्यांची एक कमतरता आहे, तर लई नाही सांभाळता आली तर 2-4 का होईना ते आपल्या पांडुरंगाने जर मला कुणी आईबाप पाठवून दिले तर मी ते उपकार मानेल.
अच्छा. आणि मग हां. <chuckles> खूप, खूप, खूप कौतुक तुमचं, जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
नाही, कौतुक करण्यासारखं काहीतरी नाही. आपण समाजासाठी काहीतरी देणे, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे.
आणि आता कसं
स्वतःसाठी कुत्रे पण जगत नाही ताई, कुत्रं सुद्धा मालकासाठी जगतं.
बरोबर आहे.
मग आपण तर माणसं आहे, आपण सगळ्यांसाठी जगलं पाहिजे ना.
बरोबर आहे. हां, अशी तुम्ही जशी सामाजिक भान ठेवलंय, तसं जर प्रत्येकाने सामाजिक भान ठेवलं प्रत्येक व्यक्तीने, म्हणजे मी पण त्याच्यामध्येच आली आहे. का मी सुद्धा ते जर भान ठेवलं आणि सगळ्यांनी असा विचार केले, तर आजकाल ह्या समाजामध्ये कोणी अनाथ राहणार नाही, कोणी अशिक्षित राहणार नाही आणि आपला सगळं समाज हा वारकरी संप्रदायाचा नक्की होईल असं मला वाटतं. बरोबर.
त्याच्यातून काही मला म्हणजे असं लोकांचं भरपूर लोकांचं म्हणताय की महाराज तुम्ही वारकरी शिक्षण संस्था काढा, परंतु म्हणजे माझं अशी मनदैवता सांगते की आता वारकरी शिक्षण संस्थेमध्ये बाहेर 30-30 35-35 हजार रुपये डोनेशन घेतलं जातं.
हां, हां. हां, हां.
पण माझं असं मत आहे, परमार्थाचा तो एक व्यापार होईल माझ्याकडनं, आणि मी नक्कीच असा व्यापार केला तर नरकाला गेल्याशिवाय राहणार नाही,
हो.
व्यापार चालू आहे व्यापारी काय.
असं माझं वैयक्तिक मत आहे. मी कोणाला दुखवायचा माझा प्रयत्न नाही किंवा ज्यांच्या संस्था त्यांना दुखवण्याचा माझा भाव नाही.
प्रयत्न नाही. बरोबर. तुम्हाला जे
कारण बाहेर पण ज्यांच्या कुटुंबामध्ये 5-5, 10-10 हजार रुपये, 25-25, 50-50 हजार रुपये पगार आहे, त्यांना मुलांना द्यायला काय वाटत नाही, ते देऊ शकतात, त्यांच्याबद्दल आमचं काही मत नाही. परंतु माझी एक माझी स्वतःची मानसिकता अशी की बाबा नको, आप जे 4-2 जण अनाथ लेकरं सांभाळतो तेच आपल्याला योग्य वाटते. तसे माझ्याकडे आले, बाबा तुम्ही पण फी घ्या, नाही जास्त घ्यायचे तर त्यांच्या खाण्यापुरते राहण्यापुरते आपण तुम्ही करा. ते एक विचार चाललाय डोक्यामध्ये, बघू आता आमची एक 5-7 जणांची टीम आहे, बघू त्यांचे सगळ्यांचा विचार घेऊन काय होते काय नाही.
हां. सगळ्यांनी संगनमताने केलं. आणि त्यांना वारकरी संप्रदायाचं शिक्षण कोण देतं मग?
मी स्वतः
अरे वा वा, छान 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 छान, खूप छान खूप छान, खूप खूप कौतुक तुमचं, खूप खूप अभिनंदन. जय हरी राम कृष्ण.
जय हरी रामकृष्ण.
हे बघा माझी मैत्रिणी माझ्यासोबत, तर त्या माऊलींची मुलाखत घेतली आणि आम्ही पुढच्या दिशेला निघालोय. आता थोडं शिरळ पडलेले. हे बघा, हे आमच्या सगळ्या वारीतल्या महिला, जसजशा भेटेल तस तशा मी तुम्हाला दाखवते. आता सगळ्या एका वेळेस दाखवणं शक्य होत नाही, कारण कोण पुढे असतं कोण मागे असतं. तर आता हे बघा, ह्या मुक्ताताई गोजरे आणि माऊली, तुमचं काय नाव?
सुमन रेवगडे. सुमन रेवगडे, मीराबाई शिंदे.
मीराबाई शिंदे. हे बघा, ह्या सगळ्या आमच्या वारीतले. तर चला आता आम्ही चाललोय पुढे कोरेगावला. चला. तर इथे ह्या वस्तीवरच रिंगण सोहळा झाला अगोदर, पण मी खूप मागे, खूप गर्दी होती, त्याच्यामुळे मला रिंगण सोहळ्याचं एवढं शूट नाही घेता आलं व्यवस्थित, त्यामुळे तुम्हाला नाही दाखवलं ते. आता जेव्हा रिंगण सोहळा होईल तेव्हा मी शूट दाखवेल तुम्हाला. आणि हे ग्रामस्थ बघा किती आनंदाने नाचताय पालखी आली म्हणून, खूप आनंदाने खूप वेळ त्यांचा नाच चालू होता. तर अशा प्रकारे येथील ग्रामस्थांनी मस्त नाच केला, देवाच्या घोड्यासोबत फोटो काढले, फुगड्या खेळल्या आणि अशा प्रकारे त्यांनी त्यांचा आनंद व्यक्त केला. आणि थोड्याच वेळात आम्ही कोरेगावमध्ये प्रवेश केला, कारण कर्जत ते कोरेगाव फक्त 7 किलोमीटर अंतर होतं.
आणि रोज आम्ही मुक्कामाच्या ठिकाणी जवळजवळ संध्याकाळी 5-6 वाजता पोचतो, पण आज 7च किलोमीटरचं अंतर असल्यामुळे आम्ही दुपारी 2 वाजताच कोरेगावमध्ये पोहोचलो. खूप कडक ऊन होतं, त्यामुळे मी स्टोल पांघरलेला आहे, टोपी पण घातली आणि सनकोट पण घातलेला आहे. तर ह्या ताई कर्जतपासून कोरेगावपर्यंत पायी आल्या आहे पालखी पोचत्या करायला. थांबा थांबा, चांगला नाही आला. जय हरी माऊली, जय हरी माऊली. तर संपूर्ण प्रवासातला आजचा टप्पा हा सर्वात छोटा होता.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम.
खूप उत्साहात कोरेगावकरांनी पालखीचं स्वागत केलं.
तुकाराम. गावकऱ्यांनी इकडे बाजूला व्हायचं, लगेच पालखी मोकळी करायची आहे. ज्ञानोबा तुकाराम.
तर जे वारकरी डायरेक्ट त्र्यंबकेश्वरच्या त्र्यंबकेश्वरच्या दिंडीमध्ये असतात ते ते रथाजवळच थांबतात आणि त्यांना झोपण्यासाठी बघा कोरेगावकरांनी किती छान व्यवस्था केलेली. खाली छान जाड हिरव्या कलरची मॅट टाकलेली तुम्हाला दिसत असेल आणि इथेच देव थांबलेला आहे. आणि याच्या बाहेर पण मोठा असा तंबू गावकऱ्यांनी उभारलेला आहे, तुम्हाला दाखवते मी. तर चला, त्या तंबूमध्ये सर्व वारकऱ्यांची व्यवस्थित सोय झाली. इथे बघा, हा खूप मोठा तंबू आहे, म्हणजे पावसाच्या दृष्टीने पण. आणि वारकऱ्यांनी म्हणजे कोरेगावकरांनी एवढा मोठा तंबू टाकला, त्याचा उपयोग झाला असं म्हणायला काही हरकत नाही, कारण काल रात्री थोडासा रिमझिम रिमझिम पाऊस पण आला होता. पुरेपूर कोरेगावकरांनी काळजी घेतलेली आहे आणि ह्या जिथे पालखी थांबली त्याच्या बाहेरच हा तंबू दिलेला आहे.
तर इथं आरोग्य पथक कार्यरत आहे वारकऱ्यांच्या सेवेसाठी. जय हरी माऊली. कसं वाटतं वारकऱ्यांची सेवा करायला? धन्यवाद. आणि नंतर आम्ही आमच्या रावटीत आलो, तोपर्यंत 2:30 वाजले होते. नंतर मग आम्ही थोडा वेळ आराम केला आणि संध्याकाळी फ्रेश झाल्यानंतर ह्या बायका बघा किती छान अभंग गवळ काय म्हणजे गाणं म्हणताय छानपैकी. तर बघा, ऐका तुम्ही पण.
सासू करी चौरंग पाणी, सासू करी चौरंग पाणी घरादे, सासू करी चौरंग पाणी, सासू करी चौरंग पाणी घरादे, सासू करी चौरंग पाणी. राई रुखमीन बाई, राणी रुखमीन बाई, आई आणि तेल पाणी घरादे, आई आणि तेल पाणी.
आणि संध्याकाळी 7 वाजता हरिपाठाला सुरुवात झाली. तर मस्त जोमाने सगळ्या वारकऱ्यांचा छान हरिपाठ चालला आहे. आणि आमचा हरिपाठ चालू असतानाच आमच्याकडे एक खास पाहुणे आले, खूप खास आहे ते, पण ते आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, कारण आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.